नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वखारी नांदगाव हादरला. सिमेंटच्या गाडीला भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू, दोन गंभीर जखमी. प्रतिनिधी मुस्तफा सरदार, मालेगाव. नांदगाव तालुक्यातील वखारी गावाजवळ काल दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी भीषण अपघात झाला. एम एच शून्य चार एफ पी शून्य सात पंच्याहत्तर या क्रमांकाची सिमेंटची गाडी अचानक अनियंत्रित होऊन हा अपघात झाला. या अपघातात मोहसिन खान अफसर खान, वय अंदाजे तीस, राहणार गुलजारवाडी, नांदगाव यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या भीषण घटनेत आणखीन दोन इसम गंभीर जखमी झाले असून स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना तातडीने मालेगाव येथे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी ताबडतोब दाखल झाले होते. अपघाताचे नेमके कारण शोधण्याचं काम सुरू आहे. या अपघातामुळे वखारी गाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं असून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. वेगावर नियंत्रण ठेवा, जीवन वाचवा. अधिक तपास नांदगाव पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.